श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य 11 जुलै 2025. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस 12 राशींसाठी कसा असेल? कोणत्या राशींना नशिबाची साथ लाभेल? कोणासाठी काळ अनुकूल असेल? कोणाला संयम बाळगावा लागेल? चला तर मग जाणून घेऊया काय असेल 12 राशींचे आजचे भविष्य. मेष, मित्रांशी गप्पा मारण्यात वेळ घालवाल. धनलाभाचे योग जुळून येतील. दिवसाची सुरुवात प्रसन्नतेने होईल. आपल्या स्मरणशक्तीचा फायदा होईल. घरात सजावटीचे कामे कराल. मानसिक तणाव जाणवू शकतो. वैचारिकतेचा अतिविचार करू नका. संपर्कातील लोकांची भेट होईल. कर्तृत्वाला चांगला वाव मिळेल. वृषभ, काहीतरी नवीन शिकण्याचा योग येईल. बोलण्यावर नियंत्रण ठेवावे. मैत्रीचे संबंध जपावे लागतील. कलाक्षेत्रात संधी मिळू शकते. नोकरदार व्यक्तींना थोडा दिलासा मिळेल. बाहेर वावरताना सावध राहावे. घरगुती खर्च आटोक्यात ठेवा. सल्ला मागणाऱ्यांना योग्य मार्गदर्शन करा. मिथुन, मनात विचारांचा गोंधळ माजेल. वरिष्ठांची मर्जी संपादन कराल. कामाच्या व्यापाने थकून जाल. प्रकृतीबाबत चिकित्सक राहाल. क्षणिक आनंदाने हुरळून जाऊ नका. प्रेमातील व्यक्तींना शुभ दिवस. जवळच्या ठिकाणी फिरायला जाल. कामाचा ताण लक्षात घ्यावा लागेल. आरोग्यात सुधारणा होईल. कर्क, मानसिक स्थैर्य जपावे लागेल. सहकाऱ्यांशी नाते सुधारेल. वरिष्ठांशी जुळवून घ्यावे लागेल. वैचारिक थकवा जाणवेल. लहान सहान गोष्टींचा फार ताण घेऊ नका. घरगुती गप्पांमध्ये गुंग व्हाल. उत्तम निद्रासौख्य लाभेल. चर्चेतून मार्ग काढता येईल. जोडीदाराची बाजू जाणून घ्यावी. मन स्थिर ठेवावे. सिंह, वातविकाराचे त्रास जाणवतील. ध्यानधारणेत अधिक वेळ घालवा. कौटुंबिक गोष्टींना अधिक प्राधान्य द्यावे. क्षुल्लक गोष्टींना फार महत्त्व देऊ नका. मानसिक चंचलता जाणवेल. दिवसभर कामात अडकून राहाल. सामाजिक प्रतिष्ठा लाभेल. सर्वांशी गोडीने बोलाल. झोपेची तक्रार जाणवेल. आजचा दिवस शुभ असेल. कन्या, कलाक्षेत्रातील व्यक्तींना चांगला प्रतिसाद मिळेल. मनातील काही आकांक्षा पूर्ण करून घ्या. कमिशनचा चांगला लाभ मिळेल. अधिकारी वर्गाचे उत्तम सहकार्य मिळेल. लहान प्रवास घडेल. दिवस संमिश्र जाईल. रागाला आवर घालावी. मन विचलित करणाऱ्या घटना घडू शकतात. फसवणुकीपासून सावध राहा.
तूळ, काही गोष्टी साध्य करता येतील. चांगला आर्थिक लाभ होईल. वेळेचे योग्य नियोजन करावे लागेल. नवीन गुंतवणुकीचा पर्याय शोधाल. प्रतिष्ठित व्यक्तींची गाठ पडेल. हातातील काम मनापासून करावे. तरुण वर्गाकडून काही शिकायला मिळेल. इतरांच्या आनंदात सहभागी व्हाल. धार्मिक भावना वाढीस लागेल. वृश्चिक, मित्रांसोबत वेळ घालवता येईल. शांततेने गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करा. अतिसाहस करायला जाऊ नका. आपल्या रागावर नियंत्रण ठेवावे. सकारात्मक विचाराने वागावे आणि त्याच दृष्टीने कौटुंबिक प्रश्न हाताळावेत. मनातील निराशेला दूर सारा. विद्यार्थ्यांना नवीन अनुभव घेता येतील. धनु, घरगुती वातावरण शांत ठेवावे. जोडीदाराशी वाद टाळावेत. कौटुंबिक बाबींकडे अधिक लक्ष द्यावे. अचानक धनलाभ होऊ शकतो. मानसिक चिंतेने ग्रासले जाऊ शकतात. कामाच्या ठिकाणी सहकारी मदत करतील. अनावश्यक खर्च टाळावा. काही गोष्टींची तडजोड करावी लागेल. मकर, आहारावर नियंत्रण ठेवावे. स्वतःला कामात गुंतवून ठेवावे. एकमेकातील समजूतदारपणा खूप महत्त्वाचा ठरेल. उत्साहाने कामे हाती घ्याल. जोडीदाराच्या मताचा आदर करावा. कामातील बदल लक्षात घ्या. काही तांत्रिक बाबी शिकून घ्या. कार्यक्षेत्रात उन्नती साधता येईल. कुंभ, तुमचा सल्ला विचारात घेतला जाईल. मानसिक शांतता लाभेल. गुंतवणुकीसाठी सल्ला महत्त्वाचा ठरेल. जमिनीच्या कामातून लाभ मिळेल. घरासाठी सजावटीच्या वस्तू खरेदी कराल. महत्त्वाच्या कामाची अंमलबजावणी कराल. कौटुंबिक मदत लाभेल. आर्थिक व्यवहार करताना सावध राहावे. मीन, नवीन व्यवहार करताना विचार करावा. घरासाठी काही खर्च कराल. कौटुंबिक जबाबदाऱ्या प्राधान्याने पार पाडाल. थोडी काटकसर करावी लागेल. दिवस मध्यम फलदायी असेल. प्रेमातील व्यक्तींशी सुसंवाद साधता येईल. आरोग्याची काळजी घ्यावी. कामातील उत्साह कमी पडू देऊ नका. कौटुंबिक समतोल राखावा. प्रेम व्यक्त करता येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.